आगतम स्वागतम सुस्वागतम. आज दिनांक 19 फेब्रुवारी. आज आपल्या शाळेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण जमलो आहोत. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व पुष्पहार अर्पण करावे अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वप्रथम सर्वांना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जिच्या कुशीमध्ये या सह्याद्रीचं देखणं स्वप्न निर्माण झाले त्या राजमाता जिजाऊ आणि ते देखणं स्वप्न ज्यांनी लिलिया आपल्या खांद्यावर सांभाळलं आणि खऱ्या अर्थानं स्वराज्याबरोबर सुराज्याची संकल्पना ज्यांनी या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला ज्यांनी बहाल केली असे बहुजनांचे आदर्श राजे कुळवाडी भूषण शिवछत्रपती शिवाजी महाराज, संतांमधील थोर संत संत तुकोबा, संत कबीर, स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, या देशातील पहिली स्त्री शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होण्याचं नाव लौकिक ज्या माऊलीच्या आहे माता सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे प्रणेते छत्रपती शाहू महाराज आणि या साऱ्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन येथील विषमतावादी संस्कृतीच्या ठिकऱ्या करणारे असे प्रकांड पंडित युगपुरुष, भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि समस्त बहुजनवादी महापुरुषांच्या आचार आणि विचारांना त्रिवार अभिवादन करतो. आज 19 फेब्रुवारी 2024 रोजी या आपल्या विद्यालयामध्ये तुम्हा आम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये बहुजनांच्या आदर्श राजराज यांची जयंती आपण साजरी करत असताना विचारमंचकावरती येथे उपस्थित सन्माननीय प्रशाळेचे मुख्याध्यापक माने सर, केंद्रशाळा उमरोली या केंद्रशाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक आयुष्यमान कदम सर, या ठिकाणी उमरोली गावच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा सन्माननीय हुमणे मॅडम, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित अंगणवाडी सेविका पवार मॅडम, या ठिकाणी उपस्थित गावातील सर्व प्रतिष्ठित महिला वर्ग, सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी करू इच्छित नाही. इयत्ता 8वी 9वी 10वीचे सर्व विद्यार्थी आणि विशेषतः मराठी शाळेमधील सर्व विद्यार्थी बाळमित्र हो, आज या जयंतीच्या निमित्तानं स्वराज्य प्रतिष्ठान उमरोली यांच्या सूचनेनुसार आणि या आपल्या विद्यालयामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्याच्या निमित्तानं आज आपण वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून या वक्तृत्व स्पर्धेला जे काही नियम आहेत त्या नियमाचं पहिल्यांदा येथे मी आपणासमोर गुणांकन कसं असणार आहे ते सांगतोय आणि नंतरला आपण लगेच स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. एकूण गुणांकन असणार आहे, जे स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता सूचना आहे, गुणांकन एकूण 50 मार्कचं असणार आहे. त्यामध्ये पहिला असेल 10 मार्कासाठी असणार आहे, ते म्हणजेच विषय निवड.
दुसरा असेल 10 गुणासाठी विषयाची त्या मांडणी. तिसरं असणार आहे तुमची शारीरिक हावभाव, म्हणजेच तुमची बॉडी लँग्वेज ज्याला म्हटली जाते, ती बॉडी लँग्वेज तुमची कशा पद्धतीत असणार आहे त्याला 10 गुण असतील. त्याच्यानंतरला सभाधीटपणा, तुम्ही इथे उभं राहून कशा पद्धतीनं आपलं मनोगत व्यक्त करताय याच्यासाठी 10 गुण. आणि शेवटचं असणार आहे एकंदरीत परिणाम आणि वेळ, याला धरून 10 गुण, असे एकूण 50 गुण तुम्हाला असणार आहेत. त्याप्रमाणे येणारा जो स्पर्धक आहे त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे आणि आपण स्पर्धेला उतरलेलो आहोत त्या भावनेनं छत्रपती शिवाजी महाराजांना एक आपण अभिवादन करणार आहोत. आणि म्हणूनच या ठिकाणी पुन्हा एकदा सगळ्यांना, जे स्पर्धक आहेत आणि उपस्थित सगळ्यांना, सगळ्यांचं शब्द सुमनानं स्वागत करतोय, विद्यार्थ्यांचं स्वागत करतोय आणि आपण स्पर्धेला सुरुवात करतोय. एकदा सगळ्यांनी जोरदार म्हणायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकाल अशी मी नम्र विनंती करते आणि माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. आले किती गेले किती उडून गेले भराभरा, आले किती उडून गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. 400 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत एक बाळ जन्माला आले, तेच म्हणजे शिवबा. राजनीती, गनिमीनीती, युद्धनीती यांसारख्या अनेक यांसारख्या कुटक्षेत्रांचा कलश म्हणजे शिवबा. परस्त्रीला आई मानणारा एकमेव राजा म्हणजे शिवबा. ज्या राजाला कधी पाहिली नाही, ज्या राजाने महाराष्ट्राला जगण्याचा मंत्र दिला, तेच म्हणजे शिवबा. या थोर जिजाऊंनी कसा घडवला असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसा असेल तो शिवबा.
अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे शिवाजींचा खेळ, मनगट्यांचा खेळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे मनगट, छातीचा वार, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीच्या शौर्य, शिवछत्रपती म्हणजे मनामनाचे धैर्य, शिवछत्रपती म्हणजे व्यक्ती नसून एक विचार आहे. व्यक्ती नष्ट होतात पण विचार कधी नष्ट होत नाही. शिवाजी भीती नव्हती जगाची, एक होते शिवाजी भीती नव्हती जगाची. त्यांना साथ होती मावळ्यांची आणि जिजाऊंच्या शिक्षणाची, त्यांना साथ होती मावळ्यांची आणि जिजाऊंच्या शिक्षणाची. मी जाता जाता एवढंच म्हणेन, तोंडात नको हृदयात भक्ती नित्य असू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, शिवशाहीची ही मनामनामध्ये दिसू दे, शिवशाहीची ही तुमच्या मनामनामध्ये दिसू दे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा धारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा धारा. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आदिलशाही निजामशाही यांच्या सत्ता जुलूम अन्यायाने महाराष्ट्रातील जनता त्रस्त होत्या. महाराष्ट्रातील अशा वेळी 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका तेजस्वी ताऱ्याचा शिवनेरीवर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म आला. तो तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांच्या शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजामाता. जिजामाता त्यांना कृष्णाच्या आणि भीमाच्या गोष्टी सांगत. जिजाऊंच्या संस्कारांनी शिवराय घडत होते. त्याचबरोबर तलवारबाजी, घोडेस्वारी हे देखील शिकत होते. मावळ्यांना सोबतीला घेऊन शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. कोण होते ते मावळे? मावळ प्रांतात राहणारे ते मावळे. दिसायला साधे भोळे, अंगाला मावळे अंगाने रांगडे, दिसायला साधे भोळे, पाठीला ढाल, कमरेला तलवार, शत्रूला बेजार करणारे ते, दिसायला जीवाला जीव देणारे असे होते ते मावळे. शिवरायांनी स्वराज्याच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले व त्याच्या प्रचंड विस्तारामुळे त्याचे नाव प्रचंडगड ठेवण्यात आले. राजगड, पुरंदर, राजगड, कोंढाणा हे किल्ले जिंकून पुणे प्रांतावर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. स्वतःची राजमुद्रा तयार केली. इथून जाताना मी एवढेच बोलेन की आता अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, या मराठी मायभूमीला पुन्हा जिजाऊंचा शिवा पाहिजे, या मराठी मायभूमीला पुन्हा जिजाऊंचा शिवा पाहिजे. जय छत्रपती शिवाजी महाराज की.
चौधरी, जोरदार टाळ्या.
एक जो स्पर्धक आहे, एका मार्काच्या फरकानं तिला 89 पडले आणि जो तिच्या जोडीला जो आहे त्याला गुणांकन आहे 88 आहेत. म्हणजे एक गुणाच्या फरकानं आम्ही तिन्ही स्पर्धक वेगवेगळ्या ठिकाणी बसलेलो होतो आणि सरासरी काढलेली आहे. त्यामुळं तो जो स्पर्धक आहे तो सर्वेश भोगल, 88 गुण पडले तिला. So none other than Samruddhi Sushil Katkar प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेला आहे.